मित्रांनो, आपल्याला आपल्या पाठीमागे दिसतोय दुसा खोंड आहे, नाशिकचा विराट. त्याला बघितलं तर वाटणार नाही दुसरा आहे. आता मालक आहेत, मालक पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव राहुल शरद पुरकर, नाशिक.
आता त्याकडे विराटकडे जर बघितलं तर कोण म्हणणार नाही दुसरा आहे.
नाही, आता तो कसा आहे, आत्तापर्यंत सर्व ओपन मध्येच पळत आला आहे, त्यामुळं भरपूर जणांना माहीत नाही का तो दुसरा आहे.
हा. हम्म.
अजून तो दुसराच आहे.
आता कसा सांभाळ केलाय एवढं चांगलं वासरू दुशामध्ये अजून आहे. आता काय होतं माहिती आहे का, काय काय वासरू लवकर दात लावतात.
आता ते काढणे वाजता आपण मैदानाला कसं काढतो, किती दिवसातून काढतो त्याच्यावर असतं सर्व.
हम्म.
जास्त दाट आणलं तर लवकरच दात करतो तो.
हम्म.
आणि आपण कसं आहे, आठ ते पंधरा दिवसानंतरच आपण बैल काढतो.
हम्म. आता ह्या विराटकडे जर बघितलं तर बऱ्याच चांगल्या चांगल्या बैलांच्या सोबत पाहायला, सांगा कोणा कुठल्या कुठल्या बैलासोबत पाहायला.
आता टॅटिंग पहिले शंकर सोबत चालू झालं होतं. शंकर नंतर शिवाय, मुळशीचा बकासूर, असे बा बादल वगैरे ब पूर्ण म्हणजे पूर्ण टॉपच्या बैल आहेत पळलेलं आहे, गुरु वगैरे.
हम्म. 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 त्याचा काय इतिहास आहे बैलगाडी क्षेत्राचा आत्तापर्यंत, म्हणजे कुठली कुठली मैदानं किंवा काय काय?
आता त्याचा इतिहास तर भरपूर, म्हणजे आत्तापर्यंत आदतपासून तर आत्तापर्यंत त्याचे सत्तावीस गुलाल आहे आणि एक वीस ते एकवीस गुलाल त्याचे एक ते दोन नंबर बनल्याचे.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग तीन चार तीन चार नंबर.
हम्म. पैरे येतात का हो तुम्हाला?
हो, भर पैरे भरपूर आहे आता. आता आमच्या अण्णा शेट आहे त्यामुळं.
अण्णा शेठ, तुम तुमचं नाव घेतलं त्यांनी, पैरं भरपूर येते ते.
हां.
आजकाल काय होतं माहिती आहे का, लोकांना पैरं भेटत नाही, तर त्यांना पैरं कंटिन्यू चालू आहेत.
आता जी बैल पळतो त्याला भेटणारच की हो.
हं.
म्हणजे आता प्रत्येक म- मैदानात बोलावला त्या बैल, त्याला पैर भेटाय काय झालं, भेटणारच.
हां. हम्म.
तर एवढंच की जनतेला माहित नाही, ब- ब- बऱ्याच ब- गाडा मालकांना माहित नाही की ह्यो दुसरा आहे अजून, कारण ओपनलाच पळतोय हा कंटिन्यू, त्यामुळं बऱ्यापैकी लोकांना माहित नाही की अजून हा दुसरा आहे.
हां. हम्म. म्हणजे ओपनच्या मैदानातच काय दुशा वगैरे नाहीच?
हो, कंटिन्यू ओपनला आत्ता पळतोय. आत्ता चोराडला बी विना प्रवेश फी मैदान झालं, तिथं गुरुसोबत पळाला नाशिकच्या.
हां. हम्म.
हजार गाड्यात अं, चार नंबरचा मानकरी.
म्हणजे मित्रांनो, जाईल तिथं गुलाल आहे आणि नंबर आहे. आता हे पण सहकार्य येते तुम्हाला, त्यांनी मुलाखतीत आवर्जून बोलावले की तुम्ही पण मला मुलाखतीत पाहिजे, म्हणजे तुमचं बी काहीतरी सहकार्य असेल.
नाही, पहिल्या वेळी बैल आपल्याला एक त्यांच्या तिकडचे एक जो मित्र आहेत आपले, त्यांनी व्हिडिओ आपल्याला टाकले.
हम्म.
ज्यावेळी आपलं वासरू पेडगावला पायरा करायला चाललेलं त्यावेळी आम्ही बैलाचा पळ बघितला नुसता व्हिडिओत, आम्हाला बैल तो पसंत पडला.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही फोन केला, त्यांनी पण आपल्याला स्वखुशीने बैल दिला.
हम्म. हम्म.
बैल तिथं शंभू आणि ही गाडी पळाली आपली हिंदकेसरी मैदानात, तिथं पण अकराशे गाड्यात दोन नंबर केला बैलानं.
हम्म. हम्म.
बैलाच्या पळाच्या बाबतीत जर ब सांगायचं म्हटलं तर बैलाला बैलाला कसली पण गाडी लागू दे शेजारी, बैल गाडी सोडणार नाही.
हम्म. हम्म.
आणि बैल तो आता त्यांच्या ठेवणीमुळं असा बैल इतका मोठा तयार झालेला आहे त्यांच्यापाशी, त्यांची सांभाळणी चांगली आहे, खाणं चांगलं आहे, त्यामुळं बैल आत्ता दुष्यात म्हणजे बैल दुसराच आहे अजून तो.
हम्म. हम्म. हम्म.
बऱ्याच जणांना त्याच्याकडे बघितलं की वाटतंय बैल चौसा झालाय, पण बैल तो दुसरा आहे.
बरोबर.
त्यामुळे बैलाला अजून का नाही म्हणजे त्याच्याकडे बघण्यामुळे माणसाला काय वाटतंय दुसऱ्याच्या मैदानात चौसा झालाय काय, त्यामुळे त्याला दुसऱ्याच्या मैदानाला पैरे अजून म्हणजे त्या मापानं कोणी विचरण झालंय.
बरोबर. हम्म.
तर आता ती नऊ तारखेला फॉर्च्युनर मैदान आहे, त्या ब-, त्यामध्ये पण जर पायरा भेटला तर बैल शंभर टक्के काय ना काहीतरी घडवणार तिथं पण.
हम्म.
असा इतिहासच आहे. बैल आतापर्यंत त्यांनी ओपनलाच पळवला आणि ओपनलाच बैल जास्त करून राहिला.
मित्रांनो बघा, विराटचा पळ चांगला आहे आणि बऱ्याच मोठ्या मोठ्या बैलांनी पळायला आहे. अजून पायरा झालेला नाही त्याचा फॉर्च्युनरला. असं का झालं? आता एवढा बैल पळून पण अजून पण पायरा नाही.
आता ब कॉल तर भरपूर येत आहे, पण आम्हाला तसा पाहिजे तसा तर अजून कॉल नाही आलेला, त्यामुळं आम्ही थांबलेलो आहे.
हा. हा. आता कसा तुम्हाला पाहिजे आहे बैल की बाबा ह्या टाईपचा बैल असावा?
तर विषय म्हणजे का आत्तापर्यंत बैल आत्तापर्यंत एवढा पहिलेच पळाला बैल गाडी बांधूनच पळाला आहे.
हम्म.
बैलाला म्हणजे असं सुट्टा बैल पळतच नाही, त्यामुळे आपल्याला ना गाडी बांधता बैल पळेल असाच बैल आपण फॉर्च्युनरला टाकणार.
हम्म. हम्म. असं का आता काय होतं माहिती आहे का, टॉपचा बैल टाकला की अ, ती काय लोक काय म्हणतात, एक तरी पदूर टाकायला पाहिजे थोडाफार तरी. तुम्ही म्हणला की गाडी बांधायची नाही किती बी टॉपचा असला तरी.
मग गाडी बांधून मग काहीच नाही, तो अजून बच्चा आहे, असा मोठा बैल नाही ना तो, गाडी बांधायचं त्याचं वय नाही ना ते.
हम्म.
आपण जर लहान पोरं जर एक तीस चाळीस किलो जर बोजा दिला तर त्याच्यावर शेवटी दबाव येणारच ना, मग त्याचं वय नाही ना अजून गाडी बांधून पळायचा.
बरोबर. आता पायरा तर तुम्हाला भेटेलच ही मुलाखत बघितली नाही तर, कारण त्याचा पळ चांगला आहे, फक्त चर्चेत नाही. एवढा बैल पळून पण चर्चेत काय येत नसलो.
आता कसं आहे, आम्ही आता पहिले यायचो तर एक दोन मैदान करून रिटर्न जायचो, कधी घाटाला मार किंवा गटाला मार तर आजपर्यंत खालाच नाही.
हम्म. हम्म.
आज जरा पाठी थोडी हे असल्यामुळं तिने हे झालं, नाही तर मग सेमीला कधी मार कधी बसायचं.
हम्म. हम्म.
मग आता आपल्या अण्णा शेटकच बैल आहे, त्याच्यामुळं मग इथं सात आठ मैदान इकडं आपले होतच राहते, मग तर काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. हम्म. अण्णा शेट, काय होतंय आता, पैरे तर भेटते ते, पण सगळ्या लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे, जसा पाहिजे असा पायरा भेटत नाही कुणालाच.
पाहिजे असा कोणालाच भेटत नाही.
हम्म.
आता आम्ही तर वैतागलोय फोन करून, पण दिला पाहिजे ना कोणी.
हम्म. हम्म.
हे आता जी आपलं गाडी बांधून पळतोय आणि मोकळा खो खुला पळणारा बैल पाहिजे ना आपल्याला.
हम्म. हम्म.
तसं असल्यावर मग काय काय पैरा करायला अडचण नाही ना, गाडी दोन्ही कशी पळते बघून, जिथं जाईल तिथं गाडी बांधून पळतोय बैल.
हम्म. कारण अं, त्याचे मैदान पण भरपूर चांगले चांगले गुलाल झाले ते.
अं, चांगलं चांगलं म्हणजे पेडगाव केसरीला बघितलं तुम्ही, परत आता बिना प्रवेश बीजा मैदानात चार नंबर केला, बैलच पळतोय, पळत नाही असं नाही, एक नंबरातच पळतोय.
हम्म. हम्म.
मित्रांनो बघा काय होतं बैलगाडी क्षेत्रात अं, जशा पायऱ्याच्या अपेक्षा असतात त्या सगळ्यांच्या पूर्ण होत नाही त्या, पण त्यातनंही बैलगाडा मालक काय करत असतो, कुठला ना कुठला बैल घालत असतो आणि आपल्या नंदीचं नाव करण्यासाठी धडपडत असतो. आता नाव करायचं तुम्हाला बैलगाडा क्षेत्रात, कसं नाव करता येईल आणि त्यासाठी काय काय करताय नाव करायसाठी?
नाव करायसाठी काय मेन गोष्ट म्हणजे पहिले त्याचे व- बारीक एकदम लक्ष देणं. आणि त्या आता आम्ही झालं आता कमसे कम महिना होत आला आम्ही घराच्या बाहेर आहे. आम्ही दोघं जण आहेत, दोघं तिघं जण आहेत. पण नाव करण्यासाठी एवढं म्हणजे घर वगैरे सोडावं लागतं. आता आम्ही झालं महिन्यापासून बाहेर आहे आणि आम्हाला पूर्ण सहकार्य म्हणलं तर अण्णाचं सहकार्य, कारण की अण्णाच्याच गोटीवर बैल आहे.
आता बघा मित्रांनो, असं पण बैलगाडा मालक आहे ते की त्यांना आपल्या घरापासून आपल्या परिवारापासून लांब राहायला लागतंय आणि बैलगाडी क्षेत्राचा नाद करायला लागतोय. एवढा त्याग करताय तुम्ही, शंभर टक्के तुमचं एक ना एक दिवस महाराष्ट्रात नाव होणार आहे, कारण त्याग भरपूर आहे. आज परिवार एक महिना झाला तुम्ही भेटला नाही परिवाराला.
एक महिना कंप्लीट झालाय भेटलेला नाही घरी, म्हणजे को- काय असेल ते कॉल वगैरेच, बाकी घरी वगैरे काहीच नाही महिन्यापासून. आणि त्यांनी खूप कमी दिवसात म्हणजे मला या क्षेत्रात उतरून फक्त एक एक वर्ष झालेलं आहे, खूप नाव करून दिलं त्यांनी माझं.
मित्रांनो काय होत असतं, ज्यावेळेस एखादा व्यक्ती आपल्या परिवारापासून लांब असतो त्यावेळेस भरपूर अडचणी असतात, बरेच विषय असतात. आणि ज्यावेळेस माणूस जॉबला जातो त्यावेळेस आठवड्यातून एकदा का होईना पण आपल्या घरी येत असतो, आपल्या परिवारात अं, मिळत असतो. पण एकमेव असा एक नंदीच आहे मुख्य प्राणी की त्यासोबत जर असला कोण तर तो सगळ्यांना विसरत. नंदीसोबत आता भरपूर मुलाखती घेतल्यात, बरेच लोक म्हणले की नंदीसोबत असलो की बऱ्याच दुःखाच्या गोष्टी विसरून जातो.
हो ते तर आहे. को- म्हणजे घरी काय झालेलं आहे हे त्याच्यासोबत असलं तर कसली आठवण येतं आणि किती पण काही झालेलं असेल तर ह्या क्षेत्रात आल्यानंतर सर्व माणूस फ्री होत असतं, टेन्शन हे कसलंच नसतं राहत.
हम्म. आता फॉर्च्युनरचं मैदान जवळ येते, कशी तयारी करताय?
फॉर्च्युनरची तयारी तर जोरातच राहणार, तिथं काहीतरी वेगळंच बघायला भेटेल आपल्याला.
हम्म. कारण काय होणार आहे, एक अं, आता बैलगाडा मालकांसाठी एक मोठा चान्स आहे, गोल्डन चान्स म्हणायला लागले मित्रांनो. जर ह्या मैदानात जी बैल राहणार आहेत फायनलला, ती बैल महाराष्ट्रभर फेमस होणार आहेत ती, कारण भरपूर बैल येणार.
आता ते ब- मैदानच तसं आहे तर, पण एवढं की याला त्या दिवशी तो बैल पुरल त्या दिवशी तर चित्र वेगळंच पाहायला भेटणार. त्या दिवशी याला बैल भेटणार त्याच्या मापात तर चित्र वेगळंच पाहायला भेटणार आपल्या सर्वांना.
त्याच्या पळाची धाटी कशी आहे, म्हणजे पुढच्या पैऱ्या करायला पण कळावं की बाबा खालून पळतोय का तोंडाला.
ब बुड पण एकदम टाईट आहे, बुड ते शेंडा तो त्याचा स्पीड वाढतंय. आणि असं नाही का गाठाला वेगळं, गाठाला वेगळं स्पीड लावतो, सेमीला वेगळं लावतो, फायनलला वेगळंच राहतं त्याचा, वाढतच जातं स्पीड त्याचा.
हळूहळू स्पीड वाढत.
कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांद, दोन्ही खांद बरोबर.
आता तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि पायरा कसा पाहिजे ती पण सांगा.
माझं नाव राहुल शरद पुरकर. माझा कॉन्टॅक्ट नंबर त्र्याण्णव छप्पन शेहेचाळीस दहा अठ्ठ्याहत्तर.
हम्म.
आणि आपल्याला दोन्ही खांद बाहेरून प- बैल पाहिजे.
हम्म. फॉर्च्युनरच्या पायऱ्यासाठी काय अपेक्षा आहे?
फॉर्च्युनरचे आहे दोन ते तीन बैल.
हां.
टॉप टॉप टेन म्हणलेस.
हम्म. मित्रांनो, आपण अ, त्यांना शुभेच्छा करूया की जसं त्यांची इच्छा आहे की नाव करायचे बैलगाडी क्षेत्रात अ, यायचे, येतात बैलगाडी क्षेत्रात तर येतात, पण नावासाठी सगळं चाललंय आणि परिवारापासून लांब राहतात, तर त्यांचं नाव होईल आपण ही शुभेच्छा करूया आणि त्यांचा बैल कायम हिंद केसरीच्या मैदानात जिंकत राहील. धन्यवाद.